येतील ते खायला.
हा बाय.
ते आता नाही.
नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललोय पालघरला आणि आपल्यासोबत आहेत भाऊजी. आणि असं माहिती पडलंय की पालघरला जाताना जो घाट लागतो त्या घाटामध्ये वाघोबा देवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराजवळ भरपूर माकडं असतात. तर आपण माकडांसाठी बिस्किट घेऊन चाललोय. आपण चाललोय पालघरला, पण आपण जाता जाता तिथे थांबू आणि माकडांना बिस्किटं देऊया खायला आणि मग पुढे जाऊया. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण भेटू वाघोबा देवाच्या मंदिरामध्ये पालघरच्या घाटामध्ये. चला बाय मित्रांनो, भेटूया तिथे जाऊन. पुढे थांबलेलं आहे. लोकांनी पाणी सोडलाय तिथं, हे बसायला बनवायला लावलंय. चांगलं स्पॉट आहे ना हे.
अरे ते ते चालणार पण नाही आता.
हे बघ, हे बघ, हे बघा इथे माकडे किती आहेत.
अरे हा ना, इकडे बरीच माकडे आहेत.
त्या एकाला बघ त्याने. मित्रांनो, आता वाघोबा देवाचं मंदिर जवळ आलंय आणि बघा जवळ आलं तसे रस्त्याच्या साईडला बघा केवढी माकडं आहेत, लहान मोठी सर्व माकडं कशी बसले ते बघा. आणि भाऊजी लागलेत व्हिडिओ शॉट शूट करायला आणि मी लागलोय गाडी चालवायला. हे बघा छोटी मोठी माकडं कशी रस्त्याच्या बाजूला असतात, कारण लोक येतात जातात त्यांना भरपूर काय काय खायला देतात. हे बघा केवढी माकडं माकडं आहेत रस्त्याच्या साईडला. हे बघा इकडे पण आहेत भरपूर माकडे. हे बघा तोंडामध्ये काय घेऊन चाललंय. बाकी इकडे बसलेत. हे बघा तिकडे पाईपलाईन आहे, पाईपलाईनवर बाकीचे बसलेत, बाकीचे इकडे रोडच्या साईडला आहेत. भरपूर माकडं आहेत मित्रांनो. हे बघा ती छोटी छोटी अशी तिकडे बसलेत, मस्त एकदम भरपूर अशी माकडं आहेत तिकडे. आता आपण थोड्याच वेळात वाघोबा देवाच्या मंदिरात पोहोचू आणि तिथे आपण त्यांना बिस्किटं खायला टाकूया. देऊ त्यांना. बाईक थांबलेत बऱ्याच तिथे,
आम्हाला भेटेल वाटते.
थांबून देत नसतील
मस्त आहे ना. अरे बापरे, बरेच माकडे.
गाड्या थांबून.
येतील ते खायला.
नाही बघ,
अरे आता नाही. ए, तुला दिलंच ना आता.
हाताने किती हात.
ए, माझ्या खातील करायचं.
हा
काय टाका तुला तसं नाही.
घेऊन पडला. व वरती पण टाका तिथे ते कागद घ्या सगळे. वरती फेका, वरती
तुला
त्याच्यावर फेका ना वरती. असं.
तो आता घेऊन गेला. एक खात्यातच नव्हतं तेवढा जाम पैसे प्लास्टिक आणलेलं आणि अर्धी वेळ प्लास्टिक वेगळं लागलं.
हा हा त्याच बघ गेलतो. सगळ्यांना दम देते वाटतं. हे घेऊन पल्ला बिस्किट दिला टाकून त्याने. आणि बघ हातान किती घेतला.
नदीवरील बघतोय तो. कधी घेऊन जायला पहिले एका.